श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो. स्वामी भक्तांनो, जरा थांबा. आज तुम्ही तुमची 5 मिनिटे स्वामींना द्या आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका, अशी आपल्या स्वामींची आज्ञा आहे. नक्कीच तुमच्या आयुष्यात चांगले बदल घडून येतील. जर तुम्ही तुमच्या आयुष्यातील 5 मिनिटे आजचा हा संदेश ऐकवण्यात घालवलीत तर तुमचे पुढील 100 वर्षे मी सुखाने घालवू शकतो. स्वामी म्हणतात, आजच्या शुभ दिवशी तुम्हाला जे हवे ते मागा आणि मग मला शरण जा. तुम्ही केलेल्या चुकांबद्दल प्रायश्चित्त करा. विश्वास ठेवा, तुम्ही सुरक्षित आहात आणि तुमची परिस्थिती नक्कीच बदलेल. लवकरच मी तुमच्या जीवनामध्ये आनंदाचे मार्ग घेऊन येणार आहे. लवकरच तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. पैशाचे उत्तम मार्ग तुम्हाला मिळतील, पण त्यासाठी कष्ट करण्याची तुमची तयारी ठेवा. ते मार्ग मी तुम्हाला मिळवून देईल. तुमच्या नात्यांमधील कटुता मिटेल. तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल. फक्त माझे नामस्मरण करणे विसरू नका आणि हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आणि माझ्यावर विश्वास असल्यास आत्ताच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल. आपण जितके अधिक एखाद्या गोष्टीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतो तेवढेच ती आपल्याला नियंत्रित करते. स्वतःला सर्व चिंतनापासून मुक्त करा आणि गोष्टींना स्वतःचा नैसर्गिक मार्ग निवडू द्या. आयुष्य खूप सुंदर होईल. जेव्हा तुम्हाला कोणत्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचे आणि कोणत्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचे नाही हे समजेल, तेव्हा तुमच्या आयुष्यात सुंदर गोष्टी घडतील. जेव्हा तुम्ही नकारात्मक गोष्टींपासून लांब राहाल. तुमचे मन हे कचराकुंडी नाही की ज्यामध्ये तुम्ही राग, द्वेष, तिरस्कार ठेवत बसाल, तर मन हे प्रेम, आनंद, गोड आठवणी आणि परमेश्वराचे स्मरणासाठी आहे. तुमच्या मोठे मोठे काम करण्याच्या क्षमता असताना छोट्या कामांमध्ये समाधान मानून पुढचे कार्य करणे थांबवू नका. तुम्ही जर प्रयत्न करणे थांबवले तर तुम्हाला जे हवं आहे ते कधीच शक्य होऊ शकणार नाही. त्यामुळे प्रयत्न करणे कधीही थांबवू नका. आपल्याला खरोखर हव्या असणाऱ्या गोष्टींसाठी कधीही हार मानू नका, कारण प्रतीक्षा करणे अवघड आहे, परंतु पश्चाताप करणं फार कठीण आहे.
या जगात एकच पर्याय कधी नसतो. एक पर्याय नसला तर दुसरा पर्याय नेहमीच उपलब्ध असतो. त्यामुळे दुसरा पर्याय शोधण्याचा प्रयत्न करा, पण हार मानू नका. स्वतःची आणि तुमच्या प्रियजनांची तुलना इतरांसोबत करणे बंद करा, कारण सूर्य आणि चंद्र यामध्ये तुलना होत नसते. जेव्हा त्यांची वेळ येते तेव्हाच ते चमकतात आणि दोघांचेही भिन्न भिन्न गुण असतात. भलेही प्रगती थोडी कमी झाली तरी चालेल, परंतु आपल्यापासून कोणाचे नुकसान नाही झाले पाहिजेत अशी भावना ज्याच्या अंतःकरणी असते तो योग्य भक्तीच्या मार्गावर असतो. मित्रांनो, स्वामींचा आजचा संदेश तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचला असेल. तुमचा जर स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना यांची गरज आहे त्यांना नक्कीच शेअर करा. तुमच्यासाठी नशिबाचे चांगले दार उघडले जातील. श्री स्वामी समर्थ.